Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सिलवासा येथे अखिल भारतीय माळी महासंघ चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न. सिलवासा दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कला केंद्र सिलवासा येथे सकाळी अकरा वाजता अखिल भारतीय माळी महासंघाचा चोवीसावा वर्धापन दिवसानिमित्त राष्ट्रीय चिंतन शिबिराचं आयोजन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी अखिल भारतीय माळी महासंघ गुजरात शामराव फुले, सुरत महानगरपालिका नगरसेवक सुधाकर चौधरी, नाशिक शिरपूर वरवाडे नगर परिषद माजी उपनगराध्यक्ष वासुदेव देवरे, शिरपूर वरवाडे नगर परिषद नगरसेवक संतोष माळी, शांतीलाल महाजन गुरुजी, कैलास बोरसे, सिलवासा नगर परिषद अध्यक्ष रजनी शेट्टी, अखिल भारतीय माळी महासंघ हरिश्चंद्र रेंडेसाहेब असे अनेक प्रमुख मान्यवर उपस्थित होते. त्या सुनील महाराज त्या सुनील महाजन, शांताराम भदाने त्यात सुनील महाजन, शांताराम भदाणे, प्रवीण माळी, महासचिव रवींद्र खरे, सचिव गंगाधर अहिरराव, इंदास निझरे, वासुदेव माळी, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्ञानाची ज्योती सावित्रीबाई फुले यांचे विचार सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचविणे, मुलामुलींचे शिक्षणाविषयी माळी समाजाला आर्थिक राजकीय कार्यात भक्कम करायचे ठरविण्यात आले. प्रमुख अतिथींनी आपल्या भाषणात मनोगत व्यक्त करण्यात आले. शिरपूरहून मांडळ सरपंच सुनील सोनवणे, पोलीस पाटील विनय माळी, कैलास माळी, संतोष चिंतामण माळी, राजेंद्र माळी, सुरत संपूर्ण टीम उपस्थित होते. तसेच सर्व कार्यक्रमात सिलवासा सर्व टीम उत्कृष्ट असं नियोजन केलं होतं, अशी माहिती अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी दिली आहे. त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.